आता आलो आईकडे भाकरी खाण्यासाठी. आईने भाकरी केली आमच्यासाठी, भाकरी खातो आणि जातोय बाहेर, कारण की आज आहे प्रीची सुट्टी आणि कुठे चाललोय मला मी थोड्या वेळात सांगतो. पहिले गरम गरम भाकरी खाऊन घेते. अरे वा, आईची भाकरी केवढी मोठी, गरम गरम खायला आलो आम्ही इकडे पटकन. जावई बापू बसले पटकन खायला.
तू पण खा वांग तुला पण.
येस, वांग फ्राय केले आईने आणि बुर्जी केले.
बुर्जी.
ओके, भाकरी खायला आलो आईकडे पटकन. आईने बनवली, जवळ आहे म्हणून पटकन आलो नाश्ता करायला, कारण मला करायला कंटाळा येते म्हणून. आणि मंडळी फायनली तो दिवस उजाडला की मी चाललेली आहे केस कापायला. तसं पण मी वर्षातून एकदा केस कापतेच, ते पण बड्डेच्या आधी कापते, पण यावेळेला मी बड्डेच्या दिवशी आजारी होते त्यामुळे केस काय कापली नाहीत. आणि आज नेमकी प्रीतला सुट्टी आहे म्हणून विचार केला चल आता डिसेंबरच चालू आहे, आपण केस कापून येऊया. पण नवऱ्याला खूप मनवावं लागतं, केस कापू का कापू का, केस असतात आपली पण नवऱ्याला विचारावं लागतं कापू का. त्याचं म्हणणं आहे की जास्त केस कापायची नाहीत असं आहे, पण स्वतःला कधी कधी वाटतं थोडंसं चेंज व्हावा, जरा चेहऱ्याचा लुक आपला जो आहे ना तो चेंज करावा असं वाटतो. तर मी ठरवलेलं असतं नेहमी की वर्षातून एकदा मी मस्तवाला असा हेअरकट करेन. तर आता आम्ही तिकडेच चाललोय आता. आता पनवेललाच जाऊ सावकाश रे. पनवेललाच केस कटिंग करते मी नेहमी, म्हणजे वेगवेगळ्या शॉपमधून करते. असा फिक्स असं काय एक दुकान नाही की तिथून मी हेअरकट करते. आधी मॉलमध्ये करायचे, मग वेगवेगळे शॉपमध्ये केलं, छान छान कटिंग करतात, असं काय नाही, तेच ते सलूनमध्ये.
सलून सलून.
तर आता चाललोय तिकडेच. आणि अजून मी काही ठरवलं नाही कोणता हेअरकट करायचा आहे. तिकडे गेल्यानंतर त्या प्रोफेशनलशी बोलून की कोणता हेअरकट मला सूट होईल त्याच्याप्रमाणेच मी हेअरकट करते. म्हणजे चेहऱ्यावर जसा माझा सूट होईल हेअरकट तोच करते मी. आणि हेअरकट केल्यानंतर डीमार्ट असणार आहे आपल्या जवळ, त्यामुळे डीमार्टची सुद्धा शॉपिंग होणार आहे. आता चाललोय तिकडेच, पनवेललाच चाललोय, मग डीमार्ट सुद्धा आहे, मग घरात थोडीफार शॉपिंग सुद्धा करेन मी. तर असा आज आमचा प्लॅन आहे. म्हणून सकाळी मी आज काय केलंच नाही, मला कंटाळा आला करायला. भाकरी वगैरे करत नाश्ता करत बसले की खूप उशीर होतो आणि प्लस आम्हाला अलिबागवरून पनवेलला पोचायचं असतं, त्यामुळं परत वेळ होतो. ट्रॅव्हलिंगमध्ये आम्हाला दोन तीन तास जातात, त्याच्यामुळं म्हणून मी नाश्ता आज स्वतः काय केलं नाही. आईला सांगितलं मी घरी येते, भाकरी वगैरे काहीतरी बनव आणि मग खाऊन आम्ही जाऊ. म्हणून आईकडून मस्त भाकरी वगैरे खाली पोट भरलेलं आहे. आता चाललोय पनवेलला. आणि आता आम्ही पोचलो, आम्ही आलोय न्यू पनवेलमध्ये, है ना.
येस,
न्यू पनवेलमध्ये एक सलून आहे, लुक वेल म्हणून नाव आहे त्याचं, तर तिकडे चाललोय, बघूया.
मागच्या वेळेस आलेली इथे.
मागच्या वेळेला गेला पण मी इथेच कापले होते, मला आवडले होते, मेन म्हणजे छान कापले होते त्यांनी. तर बघूया तिकडेच चाललोय आता. गाडी मस्त पार्किंगला लावली आणि आता निघालोय.
चला, मी जास्त एक्सायटेड आहे सकाळपासून. फायनली आले मी केस कापायला. आता मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात माझी केस कशी दिसत आहेत. कटिंगलाच झाली ती. हे आहे ते सलून लुक वेल. चल जाऊया ना. आधी पण इथंच कापले होती, पनवेलमध्ये आहे हे. चलो, हे एटी पर्सेंट ऑफ. हे अपॉइंटमेंट घेतली होती. हे आहे ते सलून, छान आहे लुक वेल. मी सुद्धा करणार आहे हेअरकट. थांबलोय वेटिंग एरिया. कशी झालीत बघ केस.
दोन महिने झालेले आहे.
की दोन वर्ष झाली ना?
हम्म.
दोन वर्ष झाले असतील त्याच्या. दोन वर्ष, एक वर्ष झाला.
विचार
अरे श्रुतीच्या ह्याला कट केलेलं ना मी, आठवते की नाही? डिसेंबरलाच त्यावेळेला. ते आत्ता आलंय. लाईट गेले त्यामुळे आम्ही थांबलोय जरा. किती वेळ लागेल काय माहिती. बसून तर ठेवलंय मला, बघूया. जनरेटर आहे त्यांच्याकडे, पण तो पण मध्ये मध्ये बंद पडतोय वाटतं. इथं लाइटिंग मध्ये जरा बरं वाटतं ना जरा केस वगैरे बघायला, तर थांबलोय. आता कापायला घेते केस. केस धुतली मस्त. दिसते का माझा आवाज?
शॅम्पू झाला शॅम्पू.
येस,
केस तुझी.
बिफोर अँड आफ्टर.
हम्म.
पातळ झाली ना केस थोडी नाही जास्त, पण इथून तर बघ पूर्ण अशी विरळ झाली.
थोडी झालीत. हम्म.
नंतर वाढवेन घे.
हम्म. वाढव ना सावकाश, बघू दे.
सावकाश आरामात बसले, लाईट आली. आता कटिंगला सुरुवात करते.
हम्म.
तुम्हाला फायनल लुक दाखवेन कसं दिसतंय ते, म्हणजे आताही दाखवेन स्टेप बाय स्टेप. मी तिला सांगितलं जसं माझ्या केसांना सूट होईल हेअरस्टाईल तशीच कर. समोरून जे केस येतील ती मला कानाच्या पाठीमागे अशी अटक अटकवता आली पाहिजे असं सांगितलंय. नाही ते एकदमच अशी डोळ्यासमोर येतात, तसं नको आहे मला. परत आई बोलेल हे काय करून आलीस तू केसांचं.
नवरी बनवून आले का?
झाले ना की बनवते. कशी वाटते? तू कंटाळलास? <laughs> एवढा वेळ थांबलाय. ओके. हम्म.
फ्रंटचे जास्त शॉर्ट नाही ना?
हा, फ्रंटचे जास्त, समोरून जास्त नकोच आहेत.
ते
हम्म.
झालं.
ओके.
हे ओपन मस्त वाटेल.
हा, thank you.
हे काय?
बरे वाटतात का? नवीन काहीतरी चेंज. मस्त कापलेत पण तिने.
हम्म.
Thank you. हम्म. हा.
एक आया कोई तो धीरज कुमार.
तर कसा वाटतोय माझा हेअरकट मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या नवऱ्याला तर खूप जास्त आवडलाय, छान दिसतेस असं बोलते. बघ आता बघितलं तरी बोलते, बघू दे बोलते. जर हा जो हेअरकट आहे मी माझ्या फेस प्रमाणे सांगितलाय, जसं माझं फेसिंग आहे त्याच्याप्रमाणे सांगितलंय. थोडं समोरून लेअर आहे असं सांगितलंय त्याला, पण मस्त वाटतात है ना प्रीत? तुझी बायको चिकनी दिसते का?
छान वाटते एकदम.
हम्म. आणि तिला जास्त हिटिंग करायला पण नाही सांगितलं, कारण का केस म्हणजे थोडी वीक वीक आहेत, जास्त हिट केली की अजून डॅमेज होतात केस. आता बरं आहे, आता झालं हेअरकट, थोडं काहीतरी खातो आणि आता जातो डीमार्टला शॉपिंग करायला. तर चला
A few moments later.
चला डीमार्टला ग्रोसरी शॉपिंग करण्यासाठी. निवांत चाललोय, मस्त पोट पण भरलंय, जरा नाश्ता केला आणि आता जाऊया डीमार्टला. ट्रॉली दोघांनी दोन ट्रॉल्या घेतल्यात, आई पप्पांचं सामान सुद्धा भरायचंय आणि आमचं आमचं एक ट्रॉली प्रीत पकडतोय आणि आई पप्पांची ट्रॉली मी पकडली. आणि आता थंडी आलाय तर मॉइश्चरायझर बघतोय, म्हणजे चेह चेहऱ्याला काय बोलते, हातापायांना लावायला लोशन ते बघतोय. वॅसलिनचा मी नेहमी लावतो तर बघतोय, वेगवेगळे आलेत आता. सोफ्याला कवर बघतोय, थ्री सीटर, हा मस्त वाटला, म्हणजे मळला तरी आपल्याला समजून येणार नाही. दोन आहेत कलर, असा इथे ग्रे कलर आहे, थोडा काळपटच आहे, आणि हा क्रीम कलर आहे, मस्त वाटतोय पण है ना. चाललाय विचार घ्यायचा.
छान वाटतंय. ट्रॉल्या भरल्यात आमच्या. हे घेऊया हा.
बटनच लावून.
आणि फायनली शॉपिंग झालेली आहे. दोन ट्रॉल्या भरून मस्त. प्रीतने आज निवांत शॉपिंग केली. काय रे? चलो अभी कुछ खाने के लिए चलते हैं.
लंच करेंगे, लंच.
<laughs> डिनर लंच हो गया अभी.
लंच और डिनर के बीच में.
<laughs> झालं बऱ्यापैकी सामान. चला.